नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती आपण शॉर्ट्ससुद्धा अपलोड केलेले आहेत. कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार आपल्याला मदत करून जातो. तर आजचा जो आपला विषय असा आहे की रिलॅक्सेशन म्हणजे नक्की काय, रिलॅक्सेशन नक्की कसं करायचं, स्वतःच्या मनाला रिलॅक्स करण्यासाठी आपण काय काय करू शकतो आणि त्याची योग्य पद्धत काय आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूयात की ज्याला आपण रिलॅक्सेशन म्हणतो ते नक्की काय आहे. जर आपण सामान्यपणे हा प्रश्न कोणाला विचारला की तुम्ही रिलॅक्स कसं होता, तर लोक आपल्याला काय सांगतात की आम्ही आमच्या आवडीची गाणी ऐकतो, एखादा गेम खेळतो, वेबसिरीज बघतो किंवा मूव्हीजला जातो किंवा फिरायला जातो किंवा फोनवरती बोलतो किंवा बाहेर जातो. असं काहीही असेल ज्याच्यामधून आपल्याला छान वाटतं, ते आपल्याला वाटतं की आपलं रिलॅक्सेशन आहे आणि आपल्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आपलं माइंड रिलॅक्स झालेलं आहे. पण बऱ्याचदा तुमच्या असं लक्षात येत असेल की तुम्ही जर एखाद्या गोष्टीच्या नकारात्मक विचार किंवा स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी जर काही अशा गोष्टी करत असाल तर त्याचा जो उपयोग आहे तो खूप तात्पुरता होतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जाणवतं की अरे परत तेच विचार माझ्या मनामध्ये घर करून बसलेत की मी TV बघितला, थोडा वेळ मला बरं वाटलं, मी गप्पा मारल्या, थोडा वेळ मला बरं वाटलं, पण त्याच्यानंतर मात्र माझा स्ट्रेस परत वाढायला लागला आहे. तर असं का होतं? कारण इथे जेव्हा तुम्ही TV बघता, जेव्हा तुम्ही कोणाशी तरी बोलता, तेव्हा तुमचं माइंड ऑक्युपाईड राहतं, एंगेज राहतं कुठल्या तरी गोष्टीमध्ये, तुमची मानसिक ऊर्जा खर्च होते आणि म्हणून ते नकारात्मक विचार थोडे बाजूला पडलेले असतात तात्पुरत्या काळासाठी. पण तुम्ही त्यांच्याशी डील केलेलं नसतं, तुम्ही त्याच्याबरोबर लढलेलं नसतात, त्याला काही लॉजिकल उत्तरं तुम्ही दिलेली नसतात आणि म्हणून काय मग होतं की तात्पुरतं बरं वाटतं TV बघितल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर, फिरायला गेल्यानंतर, पण मग नंतर पुन्हा ते विचारचक्र सुरू व्हायला लागतं. कारण इथे आपण आपल्या मनाला रिलॅक्स केलेलंच नसतं. आपण रिलॅक्स कशाला करतो? आपण फक्त ती वेळ मारून नेतो, म्हणजे तात्पुरतं त्या वेळेपुरतं मला कसं बरं वाटेल हा विचार तिथे जास्त असतो आणि त्याच्यामुळे मग त्या वेळेपुरतं बरं वाटतं, पण ती वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा मानसिक त्रास वाढतो. मग आता इथे रिलॅक्सेशन खरं होत आहे का? तर नाही. हे रिलॅक्सेशन खूप सुपरफिशियल आहे, खूप वरच्या पातळीवरचं आहे. आपण आपल्या अंतर्मनाला रिलॅक्स करणं जास्त महत्त्वाचं आहे. आपण आपल्या मनाच्या तळामध्ये जाऊन तिथे जे चाललेलं आहे किंवा तिथे जो कचरा आहे, जे नको असणाऱ्या गोष्टी आहेत त्या बाहेर काढणं, स्वतःशी संवाद, चांगला संवाद साधणं, पॉझिटिव्ह बोलणं, अशा अर्थाने आपल्याला रिलॅक्सेशन करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याचा लाँग टर्म बेनिफिट म्हणजे दीर्घकाळासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. तात्पुरतं बरं वाटलं आणि झालं असं नाही होणार. मग आता हे खरं रिलॅक्सेशन म्हणजे नक्की काय आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे? एकतर स्वतःसाठी आपल्याला दिवसभरामध्ये किमान 15 ते 20 मिनिटं हा वेळ काढला पाहिजे. तो सकाळी जमत असेल तर सकाळी किंवा रात्री किंवा दुपारच्या वेळेमध्ये जर तुम्हाला जमत असेल, पण शक्यतो सकाळी आणि रात्रीच्या वेळा आपण प्रिफर करतो, कारण आपलं तेव्हा सुप्त मन जे आहे ना, सबकॉन्शियस माइंड, ते अलर्ट असतं, जागरूक असतं आणि जे काही चांगलं करू आपण ते सगळं आपल्या अंतर्मनापर्यंत पोहोचतं. मग आता ह्या वेळेत काय करायचं, तर एकतर सगळ्यात आधी आपली सुरुवात जी आहे ती दीर्घ श्वसनाने झाली पाहिजे. किमान 4 सेकंदात श्वास आतमध्ये घेतला जाणं आणि 7 ते 8 सेकंदामध्ये तो तोंडावाटे बाहेर सोडणं, अशा पद्धतीने ते दीर्घ श्वसन आपल्याला अपेक्षित आहे. आता याच्यामध्ये श्वास बाहेर सोडताना माझ्या मनातले नकारात्मक विचार मी माझ्या मनातून बाहेर पाठवत आहे, त्याच्यावरचा विश्वास सोडून देऊन किंवा त्याला ॲक्सेप्ट करून की माझेच विचार आहेत, माझीच निर्मिती आणि आता मला त्याचा उपयोग नाही आहे या विचारांचा, म्हणून मी त्याला let go करते. अशा पद्धतीने त्याला आपण आधी let go करणं ही सगळ्यात पहिली पायरी आहे रिलॅक्सेशनची. त्याच्यानंतर मग जे कुठले पॉझिटिव्ह ॲफर्मेशन तुम्हाला चांगले वाटतात, तुम्हाला आवडतात किंवा तुम्हाला पटतात, मनापासून तुम्हाला वाटतं की हो हे आहे, ते किमान 4 ते 5 पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आपण वापर करणं. आधी let go आणि त्याच्यानंतर मग ॲफर्मेशन्स, अशा पद्धतीने आपल्याला ते करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची स्टेप अशी आहे की आपल्याला आपल्या अंतर्मनाला रिलॅक्स करण्यासाठी निसर्गाशी कनेक्ट करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण निसर्गामध्ये जी ऊर्जा आहे ना ती खूप खूप जास्त प्रमाणावरची आहे आणि ती आपल्याला खूप सहजपणाने आपल्या स्ट्रेसमधनं बाहेर पडायला मदत करते. मग काय करता येऊ शकतं, एकतर सहजपणाने जाणं शक्य होत असेल बाहेर मोकळ्या हवेत, जिथे आजूबाजूला माणसांची गर्दी नाही आहे, फक्त निसर्गाचा आनंद तुम्हाला घेता येईल, तुमच्या ज्या 5 इंद्रिय आहेत, आपली ज्ञानेंद्रिय जी आहेत, त्याचा वापर करून आपल्याला तर त्या निसर्गाचा आनंद घेता येत असेल, आपल्या डोळ्यांना जे दिसतंय, कानांना जे ऐकू येतंय, जो स्पर्श आपण फील करतो आहोत किंवा काही सुगंध, फुलांचा सुगंध, मातीचा सुगंध आपण घेत असू, तर त्याद्वारे आपल्याला ते रिलॅक्सेशन करता येतं. जर ते प्रॅक्टिकली शक्य होत नाही आहे, नाही होत जमत आहे, तर आपले डोळे बंद करून आपण एखाद्या सुंदर अशा निसर्गाच्या ठिकाणी आहोत, आपल्या आवडीच्या, कोणाला समुद्र आवडत असेल, कोणाला बगीच्यामध्ये बसायला आवडत असेल, कोणाला नुसतं आजूबाजूला काही नाही आणि मोकळं आहे अशा ठिकाणी बसायला आवडतं आहे, कोणाला उंच ठिकाणी बसायला आवडतं आहे, तर कोणाला पाणी आवडतं, जे काही असेल, निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जे काही आवडतं त्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही आहात आणि आजूबाजूला सुंदर असा निसर्ग आहे, तुम्ही तो न्याहाळताय, तुम्हाला ते बघून छान वाटतंय, पाण्याचा असा जो आवाज आहे किंवा <clears throat> पक्ष्यांचा किलबिलाट आहे तो आवाज ऐकून तुम्हाला खूप छान वाटतंय, पाण्याचा थंड स्पर्श, मातीचा स्पर्श तो तुम्ही फील करताय, त्याच्यामुळे तुम्हाला छान वाटतंय, किंवा सुगंध, मातीचा सुगंध, फुलांचा सुगंध, ह्या सगळ्यामुळे तुम्हाला खूप छान वाटतंय. हे आतून आपल्याला अनुभवायचं आहे. जरी ते आपल्या आजूबाजूला नाही आत्ता तरीसुद्धा आपल्या कल्पनेतून आपल्याला तो अनुभव द्यायचा आहे आपल्या स्वतःला. आणि मग त्याच्यातून आपण जे काही फील करतोय त्यावेळेला, जी काही शांतता आपण फील करतो आहोत त्याच्यावरती आपल्याला पूर्ण लक्ष द्यायचं, त्याचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे थोड्या वेळासाठी, एक 7 ते 8 10 मिनिट किंवा 15 मिनिटांसाठी, आणि मग हळूहळू आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे. तर हे जे रिलॅक्सेशन आत्ता आपण बोलतोय की दीर्घ श्वसन करणं, नकारात्मक विचारांना let go करणं, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सचा वापर करणं, आणि आत्ता जे आपण गायडेड मेडिटेशनचा एक भाग बघितला की स्वतःला स्वयंसूचना देणं, निसर्गाच्या सानिध्यात असल्याचा फील करवून घेणं, हे जे रिलॅक्सेशन आपण करतो ते जे आहे ते Deep Relaxation आहे. अंतर्मनाला आपण शांत ठेवतो, स्वतःशी संवाद साधतो, आजूबाजूच्या जगापासून स्वतःला अलिप्त ठेवतो थोड्या वेळासाठी, आणि मग मनात जे नको आहे ते बाहेर काढण्यासाठी शांतपणाने आपण त्याच्यावरती काम करतो. तर ह्या गोष्टी जर नियमाने आपण करत राहिलो, अगदी निग्रहाने रोज संयम ठेवून किंवा मनावरती ताबा ठेवून इतर गोष्टींपासून मला दूर राहायचं आहे आणि मला फक्त स्वतःवर लक्ष द्यायचं आहे, स्वतःच्या नकारात्मक विचारांवरती काम करायचं आहे, असा एक निग्रह मनाचा करून जर आपण सातत्याने रोज ह्या गोष्टी करत राहिलो तर हे खरं रिलॅक्सेशन आहे आणि याचा वापर तुम्हाला स्वतःचा स्ट्रेस दूर करण्यासाठी नक्की करता येईल. थोडा वेळ त्याला लागेल, पण जर व्यवस्थित मनपूर्वक प्रयत्न केले तर त्याच्यातनं तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. स्वतः म्हणजे फक्त TV बघण्यापेक्षा, गप्पा मारण्यापेक्षा आणि तात्पुरता टाइमपास म्हणून काहीतरी करण्यापेक्षा आपण खोलवर जे Deep Relaxation हे जे करतो त्याचा आपल्याला खूप छान उपयोग होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळू देत तोच उद्देश आहे आणि म्हणून शेअर करत राहा जमेल तेवढं. धन्यवाद.